माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील हे सध्या विविध सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये बोलत असताना मी आता माजी खासदार असून व्यासपीठावर बसलेले सर्वच आजी आमदार आहेत असं वारंवार सांगत असतात. नगर तालुक्यातील अकोळनेर येथे धर्मबीज सोहळ्याच्या धर्मध्वज अनावरण सोहळ्याप्रसंगी देखील खासदार सुजय विखे पाटलांनी भाषणामध्ये उल्लेख करताना व्यासपीठावर असलेले दोन आजी आमदार आहेत, मात्र मी माजी खासदार असून मी फक्त बोलण्याचं काम करू शकतो असं वक्तव्य केलं होतं. यावर बोलताना राहुरी नगर तालुक्याचे भाजपचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी सांगितलं की लवकरच आम्ही सुजय विखे पाटील यांना आजी करण्याचं काम करणार असून राज्यसभेवर खासदार म्हणून त्यांना पाठवणार आहोत. मात्र ते राज्यात येऊ नये अशी आमची इच्छा आहे, कारण ते राज्यात आले तर आमचे मंत्रिपद अडचणीत येऊ नये, त्यामुळे त्यांचं पुनर्वसन आम्ही राज्यात नव्हे तर ते केंद्रात करणार असल्याचा मिश्किल टोला आमदार कर्डिले यांनी लगावलाय.
पूर्ण होऊ शकत नाही. माऊली महाराजांनी तीन लोकांवर जबाबदारी दिली आहे, त्यापैकी दोन आजी आहेत, एक माजी आहे. माझ्याकडे देण्यासारखं काही नाही, मी फक्त मार्गदर्शन करू शकतो. जो मार्गदर्शन करतो तो माजी आणि जो पैसे देतो तो आजी, असं आमच्याकडे नगर जिल्ह्यातलं राजकारण राहिलेलं आहे. त्यामुळे
खासदार साहेब आता नेहमीच खंत व्यक्त करतात तर मी माझे त्यांना लवकरच आजी करण्याचं काम 100% केलं जाईल, एवढं नक्की निश्चितपणे आपल्याला सांगू इच्छितो. आणि आता त्यांना जे काय आता संधी द्यायची ती काय राज्य सरकार राज्यामध्ये नाही द्यायची, त्यांना केंद्रामध्ये राज्यसभेवर पाठवण्याचं काम करायचं आहे. कारण ते जर कदाचित राज्यामध्ये जर आले तर परत आम्हाला मंत्रिपदाची अडचण होऊ नये म्हणून त्यांना केंद्रामध्ये पाठवण्याचं काम आम्हाला करायचं.